आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. मित्रांनो, आज अजून एक आपण राजस्थान की शिबोरी प्रिंट नेऊन घेऊन आलो आहोत. आपल्या इकडं मुरगा डिझाईन म्हणतात त्याला. तर एकदम सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट सुतावर आहे, जॉर्जेट सूत आहे साडीचं. त्यानंतर मध्ये एकदम युनिक डिझाईन आहे आणि कलर मॅचिंग तर एवढी सुंदर आहे मित्रांनो, नक्की आपल्याला आवडेल. आणि रेट पण सांगणार आहे, एकदम रिजनेबल सस्ती Sadi आहे मित्रांनो. रेटमध्ये एकदम कमी येणार आहे. काठाला असा बॉर्डरचा बुट्टा आहे. त्यानंतर मध्ये एक Sadi आपण उघडून बघू, त्यानंतर त्याच्यामधले कलर पाहू. एकदम युनिक प्रिंट आहे मित्रांनो, मध्ये नक्की आपल्याला आवडेल अशी Sadi. एकदम फॅन्सी आणि कलर मॅचिंग एवढी सुंदर आहे मित्रांनो. एकदम युनिक कलर, नवी कलर आहे सगळे. आणि कपडा एकदम फुल वॉशेबल आहे, वापरायला डेली यूजला एकदम लाईट वेट आहे, हलकी फुलकी शानदार आपल्या लुकला एकदम छान बनवणार आहे मित्रांनो ही Sadi. त्यानंतर असा ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण छान आहे, सिल्क कॉटन कपड्यावर आहे, सिल्कमध्ये. हे झाले आतमध्ये आपण Sadi प्रिंट बघून घेतली, एकदम सुंदर आणि शानदार प्रिंट आहे मित्रांनो. आपण त्याच्यामधले कलर बघू. पोपटी कलर आहे, पोपटी आणि व्हाईटची मॅचिंग आहे मित्रांनो, एकदम सुंदर मॅचिंग आहे. त्यानंतर हा पिवळा कलर आहे. सगळे एकदम युनिक कलर आहेत आणि रेग्युलर वापरायला कसली एकदम हलकी फुलकी Sadi आहे मित्रांनो, लाईट वेटमध्ये. हा गुलाबी कलर आहे, एकदम छान छान कलर आहेत मित्रांनो. आणि आपण हे मागू शकता, ऑनलाईन पण मागू शकतात किंवा आपल्या दुकानाला पण व्हिजिट करू शकतात. रेट काढलेला फक्त 350 रुपये मित्रांनो रेट आहे याच्यामध्ये. आणि हा एक कलर आहे, आजची 6ची मॅचिंग आहे आणि 350मध्ये आपण मागू शकतो ही Sadi मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे मित्रांनो अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.